देशभरात असे कितीतरी लोक आहेत ज्यांना स्वतःचं घर नाहीये. अर्थात स्वतःचं घर नसल्यामुळं ते भाड्याने राहतात. आता साधारण एखाद्या कुटुंबानं घर भाडं वेळेवर दिलं नाही किंवा त्यांचा व्यवहार इतरांना त्रासदायक ठरत असला तर त्यांना घर खाली करायला सांगितलं जातं. अर्थात मालकानं कोणत्याही कारणानं घर खाली करायला सांगितलं तर भाडेकरूंसमोर कोणताही पर्याय नसतो, त्यांना ते घर खाली करावंच लागतं. पण आता आपल्या महाराष्ट्रात नागपूरमध्ये अशी एक घटना घडली की ज्या घटनेमुळं भाड्यानं राहणाऱ्या नागरिकांसंदर्भात वेगवेगळ्या चर्चा आता सुरू झाल्या. कारण राहत्या घरातून हकलणं किती महाग पडू शकतं हे सांगणारी ही घटना आहे. कारण या घटनेत ज्या जोडप्याला त्रास सहन करावा लागला त्यांना तब्बल एकशे सत्तावीस कोटी रुपये देण्याचा आदेश हा थेट सर्वोच्च न्यायालयानं आता सरकारला दिलाय. आता हा नेमका आदेश काय आहे, कशाच्या आधारावर दिलेला आहे, नेमकं प्रकरण काय होतं, काय घटना घडली होती, या सगळ्याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करूया. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. ही गोष्ट आहे डॉक्टर शिप्रा कमलेश उके आणि डॉक्टर शिवशंकर दास यांची. आता नेमकं प्रकरण काय आहे ते समजून घेऊया. आता या जोडप्यानं दोन हजार पंधरा मध्ये नागपूर मधल्या दीक्षाभूमीच्या जवळ असणाऱ्या लक्ष्मी नगर भागात भाड्यानं घर घेतलं. आता हा परिसर ब्राह्मण बहुल भाग म्हणून ओळखला जातो. शिवशंकर दास असं त्यांचं आडनाव असल्यानं ते शुद्ध शाकाहारी आहेत हे त्यांच्या लक्षात आल्यावर ब्राह्मण असतील असा समज करून सत्तर वर्षाच्या घरमालकानं भाड्यानं राहायला घर दिलं. त्यानंतर घर मालक आणि त्यांचा व्यवहार सुद्धा चांगला होता. घर मालक त्यांच्या घरी नाश्ता पाणी करायला यायचे, त्यांच्या घरी काहीही कार्यक्रम असला तर तेही त्यांना बोलवायचे. सगळं काही अगदी व्यवस्थित चालू होतं. मात्र त्यानंतर तीस जानेवारी दोन हजार सोळाला रोहित वेमुला यांची हत्या झाल्यानंतर त्या संदर्भात आर एस एसच्या कार्यालयावर एक मोर्चा काढण्यात आला. त्यामध्ये आर एस एस वर बंदी घालण्यात यावी अशी मागणी होती. या मोर्चाला मोठा प्रतिसाद सुद्धा मिळाला. प्रकरण गाजलं. यानंतर काही महिन्यांनी घर मालक त्यांच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की हा परिसर ब्राह्मण बहुल आहे, त्यांना स्वतःला काही समस्या नाहीये, पण शेजाऱ्यांमुळे त्यांना थोडीशी समस्या यायला लागली. अर्थात त्यांनी घर खाली करण्यासंदर्भात काहीही सांगितलेलं नव्हतं. पण जेव्हा भाड्याचा करार रिन्यू करायची वेळ आली तेव्हा मात्र त्यांचा प्रतिसाद फारसा चांगला नव्हता. पण दहा टक्के भाडं वाढवण्याच्या अटीवर ते पुन्हा रूम द्यायला तयार सुद्धा झाले. पण त्यानंतर जुलै दोन हजार सोळा मध्ये त्यांचा मृत्यू झाला आणि सगळा व्यवहार त्यांच्या मुलाकडे आला. त्यानंतर ऑक्टोबर महिन्यात त्यांचा मुलगा अचानक त्यांना भेटायला आला आणि तात्काळ घर खाली करा असं सांगू लागला. तेव्हा शिप्रा या अगदी आठ महिन्याच्या गरोदर असल्यानं चोवीस तासात दुसरीकडे शिफ्ट होणं काही त्यांना शक्य नव्हतं असं त्यांनी सांगितलं सुद्धा. त्यानंतर त्यावर बरेच वाद झाले. शेवटी घर मालकाचा मुलगा निघून गेला. त्यानंतर काहीही संपर्क सुद्धा नव्हता. हेही भाडं भरत होते. इथपर्यंत तरी अगदी सगळं व्यवस्थित चालू होतं. पण खरं कांड सुरू झालं ते दोन हजार अठरा मध्ये. दोन हजार अठरा मध्ये काही कामानिमित्त या जोडप्याला दिल्लीला जावं लागलं. त्यानंतर घर मालकाच्या मुलाचे सतत त्यांना फोन यायला लागले आणि भेटण्यासाठी तो दबाव सुद्धा टाकायला लागला.
आता जोडप्यानं सांगितलं की जेव्हा आमचं तिकीट कन्फर्म होईल तेव्हा आम्ही तुला ते सांगतो आणि नऊ सप्टेंबर दोन हजार अठराचं तिकीट कन्फर्म असल्याचं सुद्धा त्यांनी यावेळी सांगितलं. पण जेव्हा ते घरी आले तेव्हा त्यांना दिसलं की घराचं कुलूप तुटलेलं होतं आणि घरातलं सगळं सामान सुद्धा विखुरलेलं होतं. ते लगेच बजाज नगर पोलीस स्टेशन मध्ये गेले, पण तिथले अधिकारी काही त्यांची कंप्लेंट घ्यायला तयार नव्हते. आपल्या लहान मुलीला घेऊन ते जोडपं बऱ्याच वेळ बसून होतं, पण रविवार असल्यानं कंप्लेंट घेऊ शकत नाही असं सरळ सरळ त्यांना सांगण्यात आलं. त्यांनी घर मालकालाही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा प्रतिसाद आणि आजूबाजूच्या शेजाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीमुळे त्यांना एक गोष्ट मात्र लक्षात आली होती की हे सगळं जे झालंय त्याच्या मागं मालकाचा सहभाग आहे. त्यानंतर त्यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी काही किरकोळ कलम लावून कंप्लेंट घेतली असं शिप्रा यांचं म्हणणं आहे. काही दिवसानंतर या जोडप्यानं हे सगळं प्रकरण जाती आधारित अत्याचारासंदर्भात असल्याचे पुरावे दिल्यानंतर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार निवारण अधिनियम अंतर्गत कलम लावण्यात आली. पण या सगळ्यात सहभागी झालेल्या अधिकाऱ्यांना पोलीस यंत्रणेनं मात्र वाचवलेलं होतं. तपासात पुढं दोन हजार एकोणीस मध्ये क्राईम ब्रांचला आरोपींनी घरातून ज्या गोष्टी चोरीला गेल्या होत्या त्याची माहिती मिळवली. यामध्ये जवळपास तेहतीस शैक्षणिक प्रमाणपत्र, पासपोर्ट, शोध सर्वेक्षणाची कागदपत्र ही सुद्धा मिळाली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे यातल्या सोळा पैकी अकरा महत्वपूर्ण पुराव्यांना नष्ट करण्यात आलेलं होतं असंही या जोडप्याकडून सांगण्यात येते. या सगळ्यात पाच हजार संशोधनाचा sample data, laptop, pen drive, hard disk आणि शोधासंदर्भात इतर महत्वाची सर्व कागदपत्र गहाळ झाल्यामुळं त्यांना बरंच नुकसान सुद्धा सहन करावं लागलं. ते वऱ्हाड नावाच्या एनजीओ मध्ये काम करत होते. यामध्ये तुरुंगात असलेल्या कैद्यासंबंधित गोपनीय डेटा होता. हा महत्वाचा डेटा उपलब्ध नसल्यामुळं केंद्रीय मंत्र्यांसोबत त्यांना जे सादरीकरण करायचं होतं ते सुद्धा काही ते करू शकले नाहीत. या एनजीओ संस्थेचा महत्वाचा डेटा गायब झाल्यामुळं फंडिंग भेटणं अवघड होऊन बसलं आणि अर्थात या सगळ्यामध्ये या जोडप्याला आपली नोकरी सुद्धा गमवावी लागली. पुढे त्यांच्या शिक्षण, नोकरी, फेलोशिप संदर्भातली कामं ही सगळी काही होत नव्हती. नुकसान भरून देण्यात यावं अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली होती. पण एस सी एस टी अत्याचार निवारण आणि अधिनियम अंतर्गत बौद्धिक संपत्तीची भरपाई देण्याची कोणतीही तरतूद त्याच्यामध्ये नसल्याचं त्यांना सांगण्यात आलं. त्यांनी वकिलांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण समाधान न झाल्यानं त्यांनी स्वतः केस लढण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला बौद्धिक संपत्तीची भरपाई महाराष्ट्र सरकारला देण्याचे आदेश कोर्टाने दिले. पण महाराष्ट्र सरकारनं या निर्णयाविरुद्ध सुप्रीम कोर्टात विशेष याचिका दाखल केली होती. त्यानंतर चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला न्यायाधीश नागरत्ना आणि न्यायाधीश सतीश चंद्र शर्मा यांनी महाराष्ट्र सरकारची विशेष याचिका नाकारून उच्च न्यायालयाचा निर्णय हा कायम ठेवलाय. आता त्यांना जवळपास एकशे सत्तावीस कोटी पंचावन्न लाख अकरा हजार सहाशे रुपये मिळणार आहेत आणि जर ठरलेल्या वेळेत ही रक्कम त्यांना मिळाली नाही तर न्यायालयाचा अपमान म्हणून कंटेम्प्ट ऑफ कोर्ट अंतर्गत याचिका सुद्धा ते दाखल करू शकतील. एकंदरीतच फक्त घर खाली करून घेतल्यामुळं सरकारला या जोडप्याला इतकी मोठी रक्कम आता द्यावी लागणार. दोन हजार पंचवीसावं वर्ष सुरू झालेलं असूनही जातीच्या कारणावरून मनात असलेली दूषित वृत्ती काही केलं काही कमी होत नाही.
घर मालकाच्या या वृत्तीमुळं आता सरकारच्या तिजोरीतून हे पैसे जाणार आहेत. या प्रकरणाकडे तुम्ही कसं बघताय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.